मित्रांनो नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला लाभार्थ्यांकरता राबवली जाणारी अतिशय महत्त्वाची आणि मोठी योजना म्हणजे Mukhymantri MajhiLadaki bahin Yojana. आणि याच योजनेच्या अंतर्गत जुलैनंतर अर्ज केलेल्या आणि पात्र झालेल्या महिला लाभार्थ्यांना देखील आता त्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपयाची रक्कम जी काही आहे ती जमा केली जाणार आहे. मित्रांनो, आपण बघितलं होतं की जे काही चौदा तारखेपर्यंत म्हणजे चौदा ऑगस्टपर्यंत जे काही फॉर्म मंजूर होते त्या सगळ्यांचे जे काही देयक आहे तर ते पंधरा सतरा तारखेपर्यंत या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेली आहेत. परंतु ज्या महिला या तारखांमधून उरलेल्या आहेत किंवा वगळण्यात आलेल्या आहेत की ज्यांचे फॉर्म सध्या अप्रूव्ह आहेत परंतु त्यांना अद्यापही पेमेंट मिळालेलं नाहीये, तर त्यांची रक्कम आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, एकंदरीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करत असताना एकतीस जुलैपर्यंत ही योजना राबवण्याचा सगळ्यात अगोदर प्लॅन करण्यात आलेला होता आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून या योजनेच्या हप्त्याचं वितरण करण्याची माहिती आपल्याला सर्वप्रथम जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेली होती आणि त्याच अनुषंगानं या योजनेची अंमलबजावणी राज्यामध्ये केली सुद्धा जात होती. पुढे यामध्ये काही बदल करण्यात आले. अर्जाची शेवटची तारीख एकतीस ऑगस्ट करण्यात आली आणि आता एकंदरीत जर आपण बघितलं तर ही एकतीस ऑगस्ट तारीख देखील काढून घेण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये निरंतर अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे या योजनेसाठी आपण केव्हाही आणि कधीही अर्ज या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, याच्यामध्ये आपण पाहिलं आहे की या योजनेच्या चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून पहिल्या व दुसऱ्या हप्त्याचं वितरण सुरू करण्यात आलेलं होतं, ज्याच्यामध्ये ऐंशी लाखांपेक्षा जास्त महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पहिला आणि दुसऱ्या हप्त्याचं वितरण तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. परंतु अद्याप देखील लाखो महिला अशा आहेत की ज्यांनी अर्ज केलेला आहे आणि अर्ज पात्र झालेला सुद्धा आहे, परंतु त्यांच्या खात्यामध्ये अद्याप देखील हप्त्याची रक्कम आलेली नाहीये आणि याच्याचमुळे महिला वर्गामध्ये काही प्रमाणात आपल्याला रोष सुद्धा दिसून आलेला आहे. मोठ्या प्रमाणात तक्रारी सुद्धा प्राप्त होत आहेत. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती महिला व बालविकास मंत्री ज्या काही आहेत अदिती तटकरे मॅडम यांच्या माध्यमातून काही माहिती देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये या योजनेच्या अंतर्गत राज्यामध्ये आतापर्यंत दोन कोटी सहा लाखांपेक्षा जास्त अर्ज प्राप्त झालेले आहेत. एकंदरीत एकतीस जुलैपर्यंत त्यांच्या त्याच्यानंतर जे काही अर्ज आलेले आहेत असे अर्जाची संख्या दोन कोटी सहा लाखांपेक्षा सुद्धा जास्त आहे. या ज्याच्यापैकी एक कोटी सत्तेचाळीस लाख अर्ज मंजूर करण्यात आलेले असून त्यापैकी जवळजवळ ऐंशी लाखांपर्यंत किंवा ऐंशी लाख अर्जदारांना ऐंशी लाख महिला लाभार्थ्यांना पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. आता जे अर्ज एकतीस जुलैपर्यंत किंवा एकतीस जुलै नंतर करण्यात आलेले आहेत किंवा जे अर्ज पूर्वी करण्यात आलेले होते परंतु एकतीस जुलै नंतर मंजूर झालेले आहेत, असे एकत्रितपणे अर्जाला जिल्हा स्तरावरती प्रशासकीय मान्यता दिली जात आहे आणि प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर हा डाटा शासनाकडे पाठवला जाते. आता हा डाटा शासनाकडे प्राप्त झाल्यानंतर त्या पात्र झालेल्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये देखील पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याचं वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि जवळजवळ बेचाळीस लाख अर्ज हे पडताळणीच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी पडून आहेत.
त्यांची पडताळणी सध्या सुरू आहे. ते अर्ज सुद्धा मंजूर झाल्यानंतर त्या अर्जांना सुद्धा पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आता जे अर्ज ऑगस्ट महिन्यामध्ये केले जातील किंवा पुढे केले जातील ते अर्ज पात्र झाल्यानंतर साधारणपणे पंधरा सप्टेंबर पर्यंत त्या अर्जांना सुद्धा या योजनेचे हप्ते जे काही आहेत तर त्यांचं वितरण केलं जाणार आहे. कारण या योजनेचा जो काही हप्ता वितरणाचा कालावधी जो काही देण्यात आलेला आहे तर तो प्रत्येक महिन्याचा पंधरा तारखेपर्यंत असं ठरवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे या तारखेपर्यंत त्या महिला लाभार्थ्यांना एकत्रितपणे तीन हप्त्यांचं वितरण केलं जाणार आहे. म्हणजेच एकूण चार हजार पाचशे रुपये त्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले जातील. कारण या योजनेच्या अंतर्गत महिला लाभार्थ्यांच्या माध्यमातून कधीही अर्ज केला आणि तो अर्ज पात्र झाल्यानंतर त्या महिला लाभार्थ्याला दिलं जाणारं मानधन हे एक जुलैपासूनच दिलं जाणार आहे. अर्थात तुमचा अर्ज जर पाच ऑगस्टला जरी मंजूर झाला असला तरी त्या लाभार्थी महिलेला जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीनही महिन्याचा जो काही हप्ता एकत्रितपणे दिला जाणार आहे. आणि अशा प्रकारे महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तीनही हप्ते एकत्रित देण्यासाठी सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे जे अर्ज केले जात आहेत, जे अर्ज याच्यामध्ये पात्र होत आहेत त्यांना हप्त्याचं वितरण होणार आहे. ज्यांचे अर्ज आता पात्र झालेले आहेत त्यांना या साधारणपणे एका आठवड्याच्या कालावधीत पहिल्या व दुसऱ्या हप्त्याचं वितरण होईल आणि जे अर्ज पुढे प्राप्त होतील, जे अर्ज पुढे प्राप्त पात्र होणार आहेत त्यांना एकत्रितपणे तीन हप्त्यांचं वितरण केलं जाणार आहे. म्हणजे जूनचे पंधरा सॉरी जुलैचे पंधरा, ऑगस्टचे पंधरा आणि सप्टेंबरचे पंधराशे रुपये असे एकूण चार हजार पाचशे रुपयाचं जे काही अनुदान आहे किंवा हप्ता आहे तर तो त्यांना मिळणार आहे. त्याच्यामुळे अर्ज करा. अर्ज पात्र होण्याची वाट पाहत जर अर्ज आपला काही त्रुटीमध्ये आला तर त्या त्रुटी दूर करा आणि या महत्वाकांक्षी असलेल्या योजनेमध्ये नक्की लाभ घेण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहाव्या याकरता बेल आयकॉनला ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या इतरही बहिणींना शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.